वर्तकनगर येथील म्हाडाच्या पाच इमारतींचा पुनर्विकास सुमारे चौदा वर्ष रखडला असून विकासकांनी शेकडो कुटुंबांची घोर फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित विकासकांवरती गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. इमारत क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, अकरा या इमारतींमधील रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांना भेटून ही तक्रार दिलेली आहे. याबाबत केळकर यांनी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेतली होती. तसंच हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळेस बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, गेल्या दोन वर्षांपासून याबाबत मी सतत पाठपुरावा करत आहे. आज पोलीस आयुक्त डुंबरे आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा देखील केली आहे. संबंधित विकासक इमारत बांधतही नाही आणि काम सोडतही नाहीये, त्यामुळे गेली अनेक वर्ष येथील कुटुंब हक्कांच्या घरापासून वंचित आहे. त्यांची घोर फसवणूक या विकासकांनी केली असून त्यांच्यावरती आर्थिक गुन्हे शाखेमार्फत गुन्हे दाखल करण्याची मागणी आयुक्तांकडे करण्यात आली आहे. यावर आयुक्तांनी गुन्हे दाखल करणार असल्याचं देखील सांगितलं असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी बोलताना दिली आहे.
झाले पाहिजेत अशा प्रकारची त्यांच्याकडे मी मागणी केली आणि ती त्यांनी मान्य केली आहे. कारण की शेकडो रहिवासी जे आहेत यांना म्हणजे इतके ते अशा वाईट अवस्थेमध्ये आहेत की काय करायचं, इमारती बांधली जात नाही आणि ते इमारत सोडायलाही तयार नाही. आणि अशा परिस्थितीत त्यांच्यावर जी फसवणूक झाली आहे त्या फसवणुकीचा गुन्हा ई ओ डब्ल्यूकडे केला जावा आणि ते त्यांनी मान्य केलं आहे. पुढच्या काळामध्ये या सर्व इमारत क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, अकरा या ठिकाणचे जे रहिवासी माझ्याकडे आले होते तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये देखील मी प्रयत्नशील राहणार आहे.